हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Exaggerated. Exaggerated हा एक्झॅजरेटचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. एक्झॅजरेटेडचा मराठीत अर्थ अतिशयोक्तीपूर्ण, विधान, वर्तन इत्यादीची अतिशयोक्ती करणे होत आहे. एक्झॅजरेटेडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, These figures have been greatly exaggerated. दुसरा वाक्य आहे, The newspapers exaggerated the whole incident. तिसरा वाक्य आहे, The book is both inaccurate and exaggerated. चौथा वाक्य आहे, He looked at me with exaggerated surprise.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.